आत्या भावाशी झालेल्या जुन्या भांडणाची कुरपत काढून सात ते आठ जणांनी एकाला कोयत्याने मारहाण केल्याची घटना घडली आहे आणि ही संपूर्ण घटना C C T V कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. नागेश युवराज शार्दूल, वय वर्ष चोवीस, राहणार शिवम टाकीसमोर, महादेववाडी, सातपूर, nashik असे जखमी झालेल्या युवकाचे नाव आहे. त्यांनी सातपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तुषार गंगाधर मोंडे, वय वर्ष चोवीस, सप्तशृंगी मंदिरा शेजारी, सातपूर कॉलनी. करण कृष्णा नांगरे, वय वर्ष एकवीस, राहणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ, सातपूर राजवाडा, सातपूर, nashik. अर्जुन कृष्णा नांगरे, वय वर्ष एकोणावीस, सातपूर राजवाडा, सातपूर, nashik. अविनाश विष्णू गांगुर्डे, वय वर्ष सव्वीस, राहणार महादेववाडी, सातपूर, nashik. साहिल देवीदास गांगुर्डे, वय वर्ष तेवीस, राहणार सातपूर कॉलनी, सातपूर, nashik. सोनू अनिल सोळशे, वय वर्ष एकोणावीस, राहणार महादेववाडी, सातपूर, nashik. अक्षय शार्दूल, वय वर्ष चोवीस, राहणार सातपूर महादेववाडी. गौरव वावळे, वय वर्ष वीस, राहणार महादेववाडी, सातपूर, nashik यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजेला सातपूर महादेववाडी या ठिकाणी आरोपींनी संगनमत करून फिर्यादी नागेश शार्दूल हा अविनाश रतन पवार यांचा आत्या भाऊ आहे या कारणावरून फिर्यादी यास जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने शिवीगाळ, हाताबुक्क्यांनी व कोयत्यांनी डोक्यावर, कपाळावर, ओठांवर, खांद्यावर व छातीवर मारहाण करून नागेश शार्दूल यास गंभीर जखमी केले. यावेळी ही संपूर्ण घटना C C T V कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. दरम्यान या प्रसंगी नातेवाईकांनी उपचारासाठी सिव्हिल रु-, हॉस्पिटल रुग्णालयात ऍडमिट करण्यात आले आहे. नागेश याच्या डोक्यात तब्बल चोवीस टाके पडले असून त्याची तब्येत गंभीर आहे. या घटनेचा पुढील तपास सातपूर पोलीस करीत आहेत.
हा सर, मी त्या दिवशी ना बाहेर जायला होतो, तिकडून आलो, अंबिका स्वीटला एक जणाला पैसे द्यायला गेलो होतो. तिथून गाडी काढली आणि गल्लीत निघालो. ते आठ एक जण उभे होते. ते एक जणाने मागून डायरेक्ट माझ्या कोयता मारला. डायरेक्ट मी खाली पडलो. नंतर सगळ्यांनी मग मिळून मला मारलं.
काय कारण?
कारण काहीच नाही, म्हणजे त्या दिवशी ना दुपारी माम भावाचे आणि त्यांचे करण नांगरे आहे ना, त्यांचे झगडे झालेले होते. आणि ते दिवसभर आहे ना चाकू बिकू घेऊन हिंडत होते गल्लीत नाही का गौरसात. तर ते काय म्हणे, ते तिघांपैकी एक जण कोणी भेटलं त्याचं मर्डर टाकू नाही का. म्हणजे मी झालो, ना नागेश शार्दूल, अविनाश पवार, अजय पवार. तर त्या दिवशी ते दोघं घरी होते आणि मी तेवढ्यात आलो, मला काय माहीत नव्हतं. माझं काही झगड्याचा विषय नव्हता. अचानक भयानक माझ्या मागून यांनी वार केला,
कशाने मारलं?
कोयता मारला.
अच्छा, आता कुठं सिव्हिलला ॲडमिट आहे का?
आता सिव्हिल
काय किती टाके पडलेले काही?
असे तीस पस्तीसच्या पुढे झाले.
पोलीस पंचनामा करून गेले का?
हो, गेले.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.